तुम्हाला cervical cancer बद्दल माहिती आहे का? हा गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर आहे. हा कॅन्सर स्त्रियांमधील सर्विक्स या अवयवात होतो. सर्विक्स म्हणजे कोणता अवयव? तर सर्विक्स म्हणजे गर्भपिशवी आणि वजायनाला जोडणारा अवयव. जगामध्ये महिलांमध्ये आढळणारा cervical cancer हा सर्वात सामान्य आजार आहे. हा आजार शारीरिक संबंधातून होतो आणि हा सहज एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरू शकतो. हा आजार जेवढा सामान्य आहे तेवढाच घातक सुद्धा आहे बरं का. त्यामुळे वेळीच या आजाराची लक्षणं लक्षात घेऊन त्यावर उपाय करणं फार गरजेचं आहे. म्हणूनच आज आपण या व्हिडिओतून या आजाराची लक्षणं कोणती आहेत हे जाणून घेणार आहोत. सो चला सुरुवात करूयात. Number 1, abnormal vaginal bleeding. आपल्यापैकी बऱ्याच महिलांना कधी कधी अचानक ब्लीडिंग होऊ लागते. याला आपण स्पॉटिंग असं म्हणतो. बऱ्याचदा हे स्पॉटिंग नॉर्मल असतं, पण काही वेळा स्पॉटिंग cervical cancer चं लक्षण सुद्धा असू शकतं. ही असामान्य ब्लीडिंग कधी-कधी शारीरिक संबंध ठेवताना, शारीरिक संबंध ठेवल्यानंतर किंवा पिरियड सुरू असताना किंवा मेनोपॉज म्हणजेच मासिक पाळी गेल्यानंतर सुद्धा दिसू शकते. कधी-कधी जर पिरियड्समध्ये नेहमीपेक्षा खूप जास्त ब्लीडिंग होत असेल तर हेही cervical cancer चं एक कारण असू शकतं. Number 2, unusual vaginal discharge. आपल्या अंगावरून पांढरं पाणी जाणं फार कॉमन आहे, पण जर तुम्हाला दुर्गंधीयुक्त गुलाबी, ब्राऊन किंवा खूप जास्त गडद लाल रंगाचा डिस्चार्ज होत असेल तर तो गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरचं लक्षण असू शकतं. तसं पाहायला गेलं तर नॉर्मल डिस्चार्ज आणि या डिस्चार्जमधला फरक सांगणं फार कठीण आहे. त्यामुळे डिस्चार्जमध्ये जराही बदल जाणवला तर लगेच डॉक्टरांकडे जा. Number 3, painful sexual intercourse. हा कॅन्सर असलेल्या महिलांना बऱ्याचदा शारीरिक संबंध ठेवताना खूप जास्त दुखू शकतं. कधी कधी हे दुखणं सहन होण्यापलीकडचं असतं. तुमच्या रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्समध्ये ट्यूमरची वाढ झाल्यामुळे सुद्धा हे होऊ शकतं. याची अनेक कारणं असू शकतात, पण cervical cancer मध्ये हे लक्षण खूप कॉमन आहे. Number 4, pain in the pelvic area. Pelvic area म्हणजे आपल्या बेंबीच्या खालचा भाग, म्हणजे जिथे वजायना, युटेरस आणि आजूबाजूचा भाग असतो. तसं पाहायला गेलं तर या भागात सर्वाधिक पेन हे मासिक पाळीच्या वेळेस होतं. पण समजा तुम्हाला पिरियड्स नसताना देखील हे पेन होत असेल तर मात्र हे चिंताजनक आहे. जर हे पेन संपूर्ण पेल्विक एरिया किंवा पेल्विक एरियाच्या कोणत्याही पर्टिक्युलर भागामध्ये होत असेल तरीही ते धोकादायक आहे. त्यामुळे पिरियड्स व्यतिरिक्त कधीही पेन झालं तर लगेच डॉक्टरांकडे जा. Number 5, complication in bowel movement. गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग कधीकधी स्त्रीच्या दररोज लघवीला जाण्याच्या सवयी आणि आतड्यांसंबंधी हालचाली सुद्धा बदलतो. तुम्हाला लघवी करण्याची सतत आणि वाढती गरज भासत असेल किंवा तुम्हाला जर लघवी अजिबात रोखून धरता येत नसेल तर हा बदल सुद्धा लक्षण असू शकतो की तुम्हाला हा कॅन्सर झालाय. हा कॅन्सर मूत्रपिंड, मूत्राशय यामध्ये सुद्धा पसरलेला असतो.
त्यामुळे असे कोणतेही बदल जर तुम्हाला जाणवत असतील तर वेळीच डॉक्टरांकडे जा, नाहीतर हे फार महागात पडू शकतं. सो महिलांमध्ये आढळणाऱ्या सर्वात घातक कॅन्सरची लक्षणं मी या व्हिडिओमधून सांगितलेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये विचारायला बिलकुल विसरू नका.